सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपूर येथील खून प्रकरणातील मुख्य सूत्रधारासह चार आरोपींस अवघ्या बारा तासाच्या आत अटक. जयसिंगपूर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर तेरा येथे झालेल्या निघृण खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधारासह चार आरोपींस अवघ्या बारा तासाच्या आत शिताफीने ताब्यात घेण्यास जयसिंगपूर गुन्हे शोध पथक व स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांचे संयुक्त पथकास यश आले आहे. सदर गंभीर गुन्ह्याच्या तपासाबाबत पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर व जयसिंगपूर गुन्हे शोध पथकाकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना योग्य त्या सूचना देऊन सदरचा गंभीर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे वरील गंभीर गुन्ह्याचा तपास करीत असताना संयुक्त पथकाने गंभीर गुन्ह्याचा सखोल तपास करून संयुक्त तपास पथकाने गोपनीय बातमीदारांमार्फत बातमी काढून गुन्ह्यातील आरोपी एक शेखर महादेव पाथरवट, वय तीस वर्ष, राहणार गल्ली नंबर तेरा, जयसिंगपूर, तालुका शिरोळ. दोन सागर परशुराम कलकुटगी, वय एकतीस वर्ष, राहणार गल्ली नंबर तेरा, जयसिंगपूर यांना बसवाना खिंड तमदलगे परिसरातून व इतर दोन आरोपी नामे तीन विजय लक्ष्मण पाथरवट, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार डवरी सोसायटी, जयसिंगपूर. चार संजय लक्ष्मण पाथरवट, वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार डवरी सोसायटी, जयसिंगपूर यांना चौडेश्वरी फाटा परिसरातून शिताफीने ताब्यात घेण्यात आले आहे. सदर चार आरोपींना ताब्यात घेऊन जयसिंगपूर पोलीस ठाण्यास आणून त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने संयुक्त पथकाने सखोल चौकशी केली असता त्यांनी सदर खुनाचे गुन्ह्याची कबुली दिली आहे. गुन्ह्यातील उर्वरित दोन आरोपींचा अद्याप शोध सुरू असून सदर चार आरोपींना गंभीर गुन्ह्याचा तपासकामी अटक करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार निलेश मांजरे, ताहिर मुन्ना, बाळासाहेब गुत्तेकोळी, लखन पाटील, हंबीरराव माने या पथकाने केली आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.